तालिबानकडून पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आलाय. परराष्ट्र मंत्र्यांचा अफगाणिस्तानमधील मंत्र्यांना फोन आलाय. एस. जयशंकर यांची एक्स पोस्टद्वारे माहिती देण्यात आली. भारताचे परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी तालिबानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकी यांच्याजवळ बातचीत केली आणि दोघांमध्ये फोनवरून संभाषण झालं. काबूलमधील तालिबान राजवटीनं पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवलाय, तर जयशंकर यांनी तालिबानच्या ह्या निषेधाचं स्वागत केलं. तालिबानकडून ह्या हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. परराष्ट्र मंत्र्यांचा अफगाणिस्तानमधील मंत्र्यांना फोन आलेला आहे आणि भारताच्या जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये 26 नागरिकांना मारलं गेलं आणि याच घटनेचा तालिबाननं देखील निषेध केलेला आहे. तालिबाननं भारताच्या परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांना फोन करून या निषेधाची माहिती दिली. एस. जयशंकर यांनी एक्स पोस्टद्वारे याबाबतची माहिती दिलेली आहे. संभाषण या दोन्ही नेत्यांमध्ये झालेलं आहे आणि तालिबाननं पहलगाम हल्ल्याचा निषेध केलेला आहे. परराष्ट्र मंत्र्यांचा अफगाणिस्तानमधील मंत्र्यांना फोन आलेला आहे आणि पहलगाममध्ये जो नरसंहार झाला त्याचा तालिबाननं निषेध केलेला आहे. परराष्ट्रमंत्री तालिबानचे आहेत आमिर खान मुत्ताकी यांच्याजवळ बातचीत केली आणि दोघांमध्ये फोनवरून संभाषण झालं आणि पहलगाम हल्ल्याचा त्यांनी निषेध नोंदवलेला आहे. एस. जयशंकर यांनी या भूमिकेचं स्वागत केलं.